शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता आपला खरीप हंगाम हा सुरू होत आहे, पण सर्व शेतकऱ्यांनी एक काळजी घ्यायची आहे, कारण की हवामान विभागानं सांगितलेलं आहे की दहा जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाने ही विश्रांती घेतलेली आहे. त्यामुळे चांगला पाऊस पडल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. तर हे झालं पेरणीचं. आता शेतकरी मित्रांनो, आता पेरणीसाठी आपल्याला खत बी घेणं यापासून शेतकऱ्यांची खऱ्या अर्थानं सुरुवात होते. तर आपण बियाचं तर शेतकऱ्यांना माहिती आहे की आपण कुठलं बियाणं निवडलं पाहिजे, त्याच पद्धतीनं खत आपण कुठलं निवडलं पाहिजे हा एक महत्त्वाचा विषय आहे. साधारणतः मी ही जे तुम्हाला माहिती सांगेल ही माहिती तुम्हाला फार कोणी अशी सांगितलेली नसेल, कदाचित तुम्हाला कृषी विभागाच्या लोकांनी देखील सांगितलं नसेल. आता शेतकरी ज्यावेळेस एखाद्या कृषी विभागातील अधिकाऱ्याकडे किंवा इतरही कोणाकडे जातो त्यावेळेस त्याला काय सांगितलं जातं, समजा तुमच्या सोयाबीन तुम्हाला घ्यायचं आहे तर तुम्हाला अधिकारी लोक काय सांगतात की शंभर किलो नत्र टाका, शंभर किलो स्फुरद टाका, एक पन्नास किलो पालाश टाका. तर आता हे जर असं करायचं म्हणलं तर आपल्याला वेगळं आपल्याला नत्र वेगळं, स्फुरद वेगळं, पालाश वेगळं असं टाकावं लागतं. पण हे काय आता प्रत्येकालाच करणं शक्य होत नाही. तर त्यामुळे आता शेतकरी काय करतो, जे कॉम्पोजिट फर्टिलायझर आहेत म्हणजे दहा सव्वीस सव्वीस, पंधरा पंधरा पंधरा, एकोणीस एकोणीस हे असेच शेतकरी कॉम्पोजिट फर्टिलायझर वापरतो. पण हे कॉम्पोजिट फर्टिलायझर देखील आपल्या मार्केटमध्ये भरपूर आहेत. तर मग आपण आपल्या पिकासाठी योग्य खताची निवड कशी करायची आहे हे आपण या आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. व्हिडिओ हा शेतकरी मित्रांनो महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता दहा सव्वीस सव्वीस हे आपण एक उदाहरणार्थ देखील हे खत घेऊया. तर हे दहा सव्वीस सव्वीस खत आपण सोयाबीनला देखील वापरतो, कापसाला देखील वापरतो, तुरीला देखील वापरतो. तर असे खत आपण वापरताना आपण नेमके काळजी काय घेतली पाहिजे, खताची आपण निवड कशी केली पाहिजे हे महत्त्वाचं आहे. तर आता मी तुम्हाला सांगतो, आपलं सोयाबीन हे पीक आहे तर याला खताचा डोस काय लागतो, तर one is to two is to one, अर्थात एक जसे दोन जसे एक या प्रमाणामध्ये आपण खत दिलं पाहिजे. तर मग आता शेतकरी काय करतायत की अठराशे चाळीस हे खत वापरतायत, पण अठराशे चाळीसमधून आपल्या सोयाबीनला किंवा जमिनीला कुठलं खत भेटतंय किंवा कुठले हे न्यूट्रिएंट भेटतायत, तर फक्त आपल्याला नायट्रोजन आणि फॉस्फरस हे दोनच भेटतायत. तुम्ही खताची निवड करत असताना तुमच्या जमिनीला म्हणा किंवा तुमच्या पिकाला नत्र, स्फुरद, पालाश अर्थात नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे तीन घटक देखील कसे भेटतील हा विचार केला पाहिजे. त्याचबरोबर त्या खतामध्ये जर आपले मायक्रोन्यूट्रिएंट असतील तर त्याचा देखील विचार केला पाहिजे. म्हणजे तुम्ही वीस वीस झिरो तेरा हे खत पाहिलेलं आहे तर त्यामध्ये देखील आपल्याला सल्फर आहे, म्हणजे सल्फर हे आपल्या तेलबिया वर्गीय जे पीक आहे त्याच्या वाढीसाठी चांगलं असतं. तर म्हणजे शेतकऱ्यांनी खताची निवड करत असताना आपल्या त्या निवडलेल्या खतामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे तिन्ही घटक असले पाहिजेत हे पाहिलं पाहिजे. त्याचबरोबर त्यामध्ये जर ना मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे मॅग्नेशियमसारखे मायक्रोन्यूट्रिएंट असतील तर हे देखील पाहिलं पाहिजे. त्याचबरोबर आता शेतकरी मित्रांनो, मी एक महत्त्वपूर्ण गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, नत्र स्फुरद पालाश याची तुम्हाला बेरीज करायची आहे. म्हणजे कसं हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही अठराशे चाळीस हे खत घेतलं तर याची बेरीज किती होती आहे, तर याची बेरीज तुम्हाला चौसष्ट झालेली दिसती. पण याची बेरीज जरी चौसष्ट झाली तरी देखील त्यामध्ये आपलं पोटॅशियम नाही आहे, त्यामुळे हे खत देखील आपल्याला महत्त्वाचं नाही. म्हणजे तसं महत्त्वाचं आहे पण त्यामुळे ते खत हे पोटॅशियमची पूर्तता करू शकत नाही. आता तुम्ही दहा सव्वीस सव्वीस हे खत घ्या, दहा सव्वीस सव्वीस हे जर खत घेतलं तर याची बेरीज किती होती आहे, तर याची बेरीज तुम्हाला बासष्ट होत आहे. त्याचबरोबर तुम्ही बारा बत्तीस सोळा हे जर खत घेतलं तर याची बेरीज तुम्हाला साठ झालेली दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनी खताची निवड करत असताना ज्या खताची बेरीज सगळ्यात जास्त होईल हे खत निवडलं पाहिजे. पण बेरीज करत असताना त्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे तिन्ही घटक असले पाहिजेत, याची तुम्ही काळजी घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून सर्व घटक आपल्या पिकाला मिळतील. त्याचबरोबर आपल्या खतामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट आहेत का हे देखील पाहायचं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक खत सांगतो, चौदा पस्तीस चौदा. या चौदा पस्तीस चौदाची बेरीज किती होते तर त्रेसष्ट होते आणि यामध्ये आपल्याला नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे, हे तिन्ही घटक आहेत. जसं तुम्हाला नीम कोटेड युरिया माहिती आहे, त्याच पद्धतीनं या खताला मायक्रोन्यूट्रिएंट जे आहेत याची तुम्हाला कोटिंग भेटते. त्यामुळे आपल्याला म्हणजे तिन्ही घटक देखील भेटत आहेत, नत्र, स्फुरद, पालाश, व आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट देखील भेटत आहेत. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही खताची निवड केली तर हे तुम्हाला फायदेशीर राहील. आता राहिली किंमत. आता मित्रांनो, साधारणतः तुम्ही जे हे बारा बत्तीस सोळा किंवा दहा सव्वीस सव्वीस घेतात यापेक्षा तुम्हाला फार झालं पन्नास रुपयानं तुम्हाला हे चौदा पस्तीस चौदा हे खत महाग मिळू शकेल. पण ते खत जरी महाग असलं तरी त्यामध्ये तिन्ही घटक आहेत, त्याचबरोबर त्याला मायक्रोन्यूट्रिएंटची कोटिंग आहे, त्यामुळे हे चौदा पस्तीस चौदा हे तुम्हाला फायदेशीर ठरेल हे खत. आता मी हे सांगायलो याचा अर्थ मी काही कोणाची ॲडव्हर्टाईज करत नाही आहे, पण एक शेतकऱ्यांना जर फायदा होत असेल एखाद्या गोष्टीचा तर ते जरूर सांगितलं पाहिजे, त्यामुळे मी या गोष्टी सांगत आहे. तर मित्रांनो धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्या संदर्भात काही प्रश्न असतील तर तेही सांगा.